मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंसाठी आनंदाची बातमी, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या गोटातून देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? मित्रांनो, इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्रातून सर्वात मोठी अपडेट, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी. बघूया सविस्तर बातमी, नेमकं काय घडलंय. मित्रांनो, शिवसेना श्रीमान श्री उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये लढती आहे आणि त्या लढणाऱ्या शिवसेनेला आमचा सलाम आहे असं सर्वात मोठं वक्तव्य केल्यानंतर आता देशाच्या राजकारणात सर्वात मोठी उलाढाल होऊ शकते, उलथापालथ होऊ शकते. ठाकरेंनी फक्त आम्हाला एक साथ द्यावी. मित्रांनो, लगेच ठाकरेंशी आमचे जुने संबंध निर्माण होतील, ठाकरेंशी युती निर्माण होईल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काही होईल हे कोणीही सांगू शकत नाही. गेल्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखालून बरंचसं पाणी निघून गेलंय. कोणता आमदार कोणाचा आहे, कोणता नेता कोणाबरोबर सोबत आहे हे आता सांगायला कोणीही दजावत नाही आणि कोणता पक्ष कुणाबरोबर युती करेल हे देखील आता कोणीही पुढे येऊन समोर येऊन सांगायला तयार नाही. तशा प्रकारची स्थिती महाराष्ट्राच्या राजकारणाची बनलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, याचमुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी भूकंपाची शक्यता निर्माण झाली असल्याचं आपल्याला पुन्हा एकदा निदर्शनास येऊ लागलं आहे. देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र हे सत्तेचं केंद्रबिंदू आहे. महाराष्ट्रातून देशाचं राजकारण सत्तांतर होत असतंय. अगोदर उत्तर प्रदेशातून सत्तांतर व्हायचे, मात्र सध्या महाराष्ट्र सत्तांतराचे मोठे केंद्रबिंदू असल्याचं जाहीर झाले. म्हणूनच राज्याच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात आता फॉर्ममध्ये आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणूनच मित्रांनो, आपण आगामी काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी फॉर्ममध्ये येते हे आता पाहायला लागलोय. सध्या एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, दोन्हीपैकी शिवसेना खरी कुणाची आता याचा न्याय निवाडा अद्याप बाकी आहे. आणि न्याय निवाडा अद्याप बाकी असतानाच आता ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी येऊ राहिली आहे आणि या बातमीने मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी उलाढाल करून ठेवल्याचं चित्र सगळ्यांसमोर आता येत आहे.
म्हणूनच मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी तयार झाली आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी तशा प्रकारे अतिशय चांगली नसल्याचं सर्वात मोठं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. त्यांच्याशी माझा संवाद बरोबर होत नाही, ते संवाद करायला दोघेही व्यवस्थित नसल्याचं सर्वात मोठं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन भूकंपाची तीव्रता निर्माण झाली असून शरद पवार आणि उद्धव ठाकरे संवादामध्ये खरेच चांगले असल्याचं त्यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये शरद पवार हे वयाच्या पंच्याऐंशीकडे पोहोचले तर देखील त्यांच्यामधलं तारुण्य, राजकारणाची असलेली माहिती आणि जाणून घेण्याची असलेली किमया ही खरंच वाखाणण्याजोगी आहे. त्यामुळे शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना जवळ करण्याच्या भाजपच्या हालचाली सुरू झाल्यात का, असा मोठा प्रश्न सध्या सगळ्यांसमोर निर्माण झाला आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये काय होतं आहे हे पाहावं लागेल. तरी देखील राज्याचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण बदलताना दिसतंय आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बाहेर काढण्याचा प्रयत्न सध्या भाजपा करत असल्याचं चित्र निर्माण होत आहे. मित्रांनो, याचमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता सर्वात मोठी परीक्षा सुरू झाली असून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सत्तेच्या बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू झाल्यात का, असा प्रश्न सध्या सगळीकडेच विचारला जात आहे आणि याला दुजोरा देखील मिळू शकतोय. कारण की भाजप आता म्हणते की आम्ही स्वबळावरती महाराष्ट्रात सत्ता स्थापन करू शकतो, त्यामुळे आता आम्हाला कुणाचीही गरज भासणार नाही आणि कुणाचीही आता आम्हाला गरज भासत नाही, असं सर्वात मोठं वक्तव्य सध्या भाजपने केल्याचं दिसतंय. यामुळे शिंदेगटाची गोची झाली असून आगामी काळामध्ये शिंदेगटाला बाहेर काढून उद्धव ठाकरेंशी युती करण्याचं चर्चा सध्या भाजपने सुरू केली आहे. मित्रांनो, या होत्या राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठ्या घडामोडी. मात्र या घडामोडीच्या मागे सध्या देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठी राजकीय चाल खेळल्याचं चित्र निर्माण होत आहे. अगोदरच शिवसेना संपवली, राष्ट्रवादी काँग्रेस संपवला आणि आता दोन नवीन तयार केलेले पक्ष संपवायला सध्या फडणवीस निघाले काय, अशी राजकीय जाणकारांमध्ये चर्चा सुरू झाली आहे आणि तशाच प्रकारचं राजकारण सध्या घडत असल्याचं आपणाला जाणवत आहे. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या.